पाहायला मिळते. ऑफिशियली अंपायर्स आपण पाहिलं तर संजयजी भालेराव सर, निक्सन सरांना आपण पाहतोय, कुणालजी निकाळजे सर आहेत, महेशजी जाधव सरांच्या चार पंचांचा पॅनलला गेली तीन दिवस रात्र या स्पर्धेत आपल्याला प्रचंड मोठ्या शेड्यूलमध्ये आपण पाहिलं तर सातत्याने काम करताना पाहायला मिळते. सगळे कॉमेंटेटर, सगळे कॅमेरामॅन, त्याचबरोबर लाईव्ह टेक्निशियन, लाईट्समॅन, टॉर्चमॅन सगळ्यांचं विशेष सहकार्य आपण पाहतोय. इथे देखील आपण पाहिलं तर चेंडू मात्र केला सिक्स लॉंगॉनला येतोय. मैदानमधून चेंडू आपण पाहिलं तर अडवलंच आहे, फेकी सुरेख आहे, चांगलं ताकदवान आहे. एक पुष्कराजला आपण पाहतोय तीन ऍक्शन या संघाचा चॉईस आयकॉन ऑप्शनच्या माध्यमातून फार मोठी बोली या खेळाडूंची लावल्याने आपल्या संघाला सहभागी केलंय. संदीप भाऊ दरेकर स्कोर पाहण्याच्या टीमनं एक गडी बाद एकोणीस धावा. षटक क्रमांक तीन आपण पाहतोय. आठ षटकांचा सामना. सुशांत जाधवचा चेंडू होता, टप्पा पडल्यानंतर वळण घेतो. फलंदाजी फिरकी घेताना सुशांत जाधवची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. बॅटरला चेंडू समजू शकत नाही. एक डॉट बॉल, एक निर्धाव चेंडू आपण पाहतोय. सुनील मोरे आणि समीर अहिरराव ही जोडी आपल्याला बॅटिंग करताना पाहायला मिळते. सेकंड विकेटसाठी पार्टनरशिप भागीदारी सुरू आहे. एक गडी बाद एकोणीस धावा, nineteen run loss of one wicket. षटक क्रमांक तीन आपण पाहतोय. सुशांत जाधव यावेळीचा चेंडूचा खेळण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथे बॅट अँड बॉलचा संपर्क होताना पाहायला मिळत आहे. मुख्य पंच आपल्या जागेवरतून वळण घेतात म्हणून तिथे मात्र निर्णय आपण पाहतोय. संजय भालेराव सर चौथा बॉल, खराब चेंडू, अतिरिक्त अवांतर धाव एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. एक गडी बाद वीस धावा. षटक क्रमांक तीन आपण पाहिलं तर सुरू आहे. गोलंदाजी आपण पाहतोय सुशांत जाधव एक शांत आणि डोक्यानं तो सातत्यानं गोलंदाजी करतोय. शांत संयमी खेळाडू सुशांत. यावेळीचा चेंडू होता, तिथे आपण पाहिलं तर थोडासा फ्लाईट देण्याचा प्रयत्न होता. सुशांत जाधवचा चेंडू ड्राईव्ह केला, कव्हरला आपण पाहिलं तर एक सिंगल होती. एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. षटक क्रमांक तीन आपण पाहिलं तर सुरू आहे. एक गडी बाद एकवीस धावा त्या मात्र धावफलकावरती आहे. मैदानाच्या आजूबाजूला चौबाजूला देखील आपण या स्पर्धेच्या माध्यमातून काही कटआउट पाहतोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे कटआउट आपण पाहू शकाल. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचे कटआउट आपण पाहतोय. एक सरळ पाय बॅकअप केला जाईल तोपर्यंत धावा देखील येतात. स्कोर कार्डचे आकडे बदलत आहेत. दोन धावा गुड रनिंग बिटवीन the wicket आणि दोन धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. एक गडी बाद तेवीस धावा त्या मात्र धावफलकावरती आहेत. चांगलं कमबॅक देखील आपण पाहिलं तर केलं जाते. चांगलं पुनरागमन तिथे आपण पाहिलं तर नक्कीच पाहायला मिळते. चांगल्या प्रकारची वापसी देखील गोलंदाजी करणाऱ्या टीम कडनं आपण पाहतोय. इथे आपण पाहिलं तर चेंडू मात्र केला आहे.
बोल ना.
क्षेत्ररक्षक आपण पाहिलं तर तैनात आहे.
हॅलो.
स्वतः गोलंदाज चेंडू तिथे अडवताना देखील आपण पाहिलं तर इथे आपल्याला पाहायला मिळते.
अरे आपण जिथं बसतो तिथे म्हणलं या साईडला, लेफ्ट ऑफ साईडला, स्टेजच्या बाजूला,
एक गडी बाद चोवीस धावा. षटक क्रमांक तीन आपण पाहतोय.
स्टेजच्या बाजूला, स्टेजच्या बाजूला.
युवा उद्योजक सन्मान्य विशाल खैरे याही मान्यवरांचं शुभागमन होतं. आपलं मनपूर्वक स्वागत आहे, हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तिसरं षटक आपण पाहिलं तर प्रगतीवरती सुरू आहे. चोवीस धावा धावफलक होत्या. एक विकेट आपण पाहिलं तर गमावले गेली. सुशांत जाधव ते सुनील मोरे, गोलंदाज टू फलंदाज. रिव्हर्सचा प्रयत्न होता, स्विचिंगचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा युती आपण पाहिलं तर मिलाप होताना पाहायला मिळत नाही, परंतु काही धावा देखील आपण पाहिलं तर येतात. एक सिंगल पळून पूर्ण, अतिरिक्त अवांतर बाईकच्या रूपाने एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. धावफलकावरती आपण पाहिलं तर इथे बनवलं गेला. तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर एक गडी बाद पंचावन्न पंचवीस धावा. समर्थ असोसिएटचा संघ आपण पाहिलं तर लोकनेते आमदार लक्ष्मण भाऊ चषक दोन हजार पंचवीस मध्ये इथे आपण पाहिलं तर मॅच क्रमांक तीन मध्ये प्रथमतः बॅटिंग करताना बनवते. अकरा चेंडूंच्या समाप्तीनंतर एक गडी बाद पंचवीस धावा त्या मात्र धावफलकावरती आहेत. तिसरे षटक देखील आपण पाहिलं तर संपले गेले. चौथ्या क्रमांकाचं षटक आपण पाहिलं तर इथे आपल्याला सुरू होताना पाहायला मिळेल. या संपूर्ण क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला आपण दुपारी दोन वाजता या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा देखील मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण पाहिला. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा लोकप्रिय कार्यालयामध्ये आगमन आहे. अडतीस धावा धावफलक होत आहे. चार विकेट गमावल्या. षटक क्रमांक पाच आपण पाहते. प्रशांत कांदुळेनं पुन्हा एकदा कमबॅक केले, पुनरागमन केले, वापसी केली आणि इथे आपण पाहिलं तर संघाला कमबॅक करून देतोय. अडतीस धावा धावफलक होत आहेत. चार विकेट आपण पाहिले तर इथे गमावल्या जात आहेत. षटक क्रमांक देखील आपण पाहिले तर सुरू आहे. गोलंदाजी देखील आपण पाहतोय. प्रशांत कांदुळेकडनं अतिशय कमालीची आपण पाहतोय, परंतु बॅटिंग करणाऱ्या टीमला समर्थ असोसिएट संघाला पार्टनरशिप भागीदारीची इथे गरज आहे. पाचवं षटक आपण पाहिले तर सुरू आहे. पार्टनरशिप करावं लागेल, धावा बनवायला लागतील. एकेरी दुहेरी धावांबरोबर इथे आपण पाहिलं तर संघाचं डाव मात्र पुढे घेऊन जावं लागेल. चांगल्या प्रकारे धावांचं लक्ष आपण पाहिले तर इथे उभं करावं लागेल. संदीप भाऊ दरेकर यांच्या मालकीचा संघ आपण पाहतोय. संदीप भाऊ दरेकर स्पोर्ट फाउंडेशन संघ आपण पाहिले तर क्षेत्ररक्षण करतोय, तर समर्थ असोसिएट संघ आपण पाहतोय. या वेळचा चेंडूचा तिथे आपण पाहिले तर केला क्षेत्ररक्षक तैनात, चुका होत आहेत. संदीप भाऊ दरेकर स्पोर्ट फाउंडेशनला पडतील माघार. चेंडू सीमा पार. Thank you. Santosh भंडारीकडनं छोट्या छोट्या चुका आपण पाहतोय. प्रचंड मागात पडतील येणाऱ्या वेळेत आणि काळात संजय भाऊ दरेकर स्पोर्ट फाउंडेशन टीमला बेचाळीस धावा धावफलकावरती, चार गडी बाद. समर्थ असोसिएट संघ पुढे सरसत फटका केला. गॅप मोठा, चेंडू मात्र जाईल, एक टप्पा घेत ऑस्टिन फोर रन, चौकार. Thank you. सेहेचाळीस धावा धावफलक होत आहे, चार विकेट आपण पाहिलं तर गमावला. पाचवं षटक आपण पाहतोय. अमोल शेठ तावडे आणि अभिजित शेठ मोहिते पाटील उद्योजक साहेबांच्या मालकीची टीम आता रंगात येते. टप्पा पडल्यानंतर चेंडू थोडासा खाली राहतोय. विकेट किपरकडे आपण पाहिलं तर चेंडू साहेब विनोद कल्याणकरच्या हातात, तोपर्यंत एक डॉट बॉल आपण पाहतोय. षटक क्रमांक संपलंच आहे. पाच षटकांचा खेळ संपलाय, चार गडी बाद, सेहेचाळीस धावा. शेवटचे अठरा चेंडू देखील आपण पाहिलं तर इथे आता पाहायला मिळतील पहिल्या इनिंग आणि पहिल्या डावातील. यानंतर जो सामना होणार आहे, पहिल्या मॅचचा पराभूत संघ विरुद्ध दुसऱ्या मॅचचा पराभूत संघ. पुढील दोन्ही टीमच्या कॅप्टनला विनंती आहे, एक इनिंग एक डाव संपल्यानंतर आपण पुढील मॅचचा टॉस करतोय, त्यामुळे कॅप्टनला विनंती आहे, आपण बी रेडी. आपण प्लेइंग इलेव्हन देण्यासाठी आला तरी चालेल. आठ षटकांच्या समाप्तीनंतर आपण इनिंग ब्रेक मध्ये टॉस करणार आहे, त्यामुळे दोन्ही कॅप्टनना विनंती आपण प्लेइंग इलेव्हन देण्यासाठी संपर्क करा. इथे देखील आपण पाहिलं तर चेंडू आपण पाहतोय बॉलर मध्ये अडवला आहे. डायरेक्ट हिटचा प्रयत्न पैकी सुरेख आहे, परंतु डायरेक्ट हिट होऊ शकत नाही. बॅकअप केला जाईल तोपर्यंत एक सिंगल येते. यानंतरच्या मॅच मध्ये जे पुढील दोन संघ खेळणार आहे, कंपल्सरी तीन चेंजेस करून त्या दोन टीमला मात्र खेळावं लागेल. महत्वपूर्ण मॅचेस आपण पाहतोय. लीग पद्धतीने चार संघ खेळतात, दोन पैकी दोन सामने जिंकणारा संघ टॉपर राहत सुपर टेन ला पोहोचतोय, तर तीन पैकी दोन मॅच जिंकणारा संघ या स्पर्धेत आपण पाहिलं तर बॉटमला राहत तो संघ देखील सुपर टेन ला मात्र पात्र होतोय. इथे देखील आपण पाहिलं तर चांगला चेंडू आहे. टप्पा पडल्यानंतर विकेट किपर विनोद कल्याणकरकडे जातोय, तोपर्यंत एक डॉट बॉल, एक निर्धाव चेंडू आपण पाहतोय. संतोष भंडारी गोलंदाजीच्या मार्क होत आहे. याच गोलंदाजाकडनं आपण छोटी चुकी होताना पाहायला मिळेल. तिथे चार धावा मिळाल्या, परंतु गोलंदाजीतून कमबॅक करते, पुनरागमन करताना पाहायला मिळते. व्यासपीठावरती शुभागमन होते सक्सेस ग्रुप संघाचे सक्सेस संघ मालक. आणि इथे आपण पाहिलं तर चेंडू खेळण्याचा प्रयत्न, तोपर्यंत धावा देखील आपण पाहिलं तर येत आहे. विकेटच्या पाठीमागे छोट्या छोट्या चुका आपण पाहतोय. व्हाईट बॉल प्लस एक सिंगल, अतिरिक्त दोन धावा, दोन धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. धावफलकावरती वडा लागणार एकोणपन्नास धावा त्या मात्र धावफलक होत आहेत. सक्सेस ग्रुप संघाचे सक्सेसफुल संघ मालक दिलीप तनपुरे सर यांचं शुभागमन होते. आपलं मनपूर्वक मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. लोकनेते आमदार लक्ष्मण भाऊ चषक दोन हजार पंचवीस मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. कालच त्यांचा संघ सुपर टेन ला पात्र झालाय.
हा फक्त
यावेळचा चेंडूचा पॅडल स्लिपचा प्रयत्न, विकेट किपर स्वतःला चुकून देतोय, डायरेक्ट हिट केलाय आणि तिथे आपण पाहिलं तर विकेट येईल, फलंदाज बाद. न्यू बॅटर नवीन फलंदाज देखील आपण पाहिलं तर बॅटिंगसाठी येतोय. विकेट येताना पाहायला मिळते. फार महत्वाच्या विकेट शेवटच्या स्लॉगवर डेथ मध्ये देखील आपण पाहतोय. एकोणपन्नास धावा धावफलकावर आहेत, पाच विकेट आपण पाहिलं तर गमावला गेला. मोठमोठे फटके तर घ्यावाच लागतील, परंतु चांगल्या चेंडूंना सन्मान देखील द्यावा लागेल. खराब चेंडूचा खरं तर समाचार घ्यावा लागेल, कॅल्क्युलेटिंग क्रिकेट घ्यावं लागेल, गोलंदाजीच्या मेरिटनुसार फटकेबाजी करावं लागेल, कारण का ते एक चांगलं टार्गेट इथे आपण पाहिलं तर उभं करावं लागेल. धावांचं फार मोठं लक्ष इथे ठेवावं लागेल, कारण का महत्वाचा सामना आहे.
अच्छा.
यावेळचा चेंडू होता तो देखील आपण पाहिलं तर तिथे एक डॉट बॉल, एक निर्धाव चेंडू आपण पाहतोय. शेवटचे दोन चेंडू देखील या षटकातील आपण पाहिले तर बाकी आहेत. एकोणपन्नास धावा धावफलकावर आहेत, पाच विकेट आपण पाहिले तर इथे गमावला गेला. Forty nine run loss of five wicket. एकोणपन्नास धावा धावफलकावर आहेत. निम्मा संघ गारठणार आहे. सहाव्या विकेटसाठी पार्टनरशिप आपण पाहिले तर सुरू आहे. कमीत कमी पासष्ट ते सत्तर धावा इथे आपण पाहिले तर बनवाव्या लागतील समर्थ असोसिएटला. यावेळचा चेंडू होता तिथे आपण पाहिलं तर बॅटची कडा, विकेट होईल पतन, फलंदाज आपण पाहिलं तर आउट, फलंदाज बाद.
त्यानं काय करा केलं एकच केलं. नाही नाही.
तर नक्कीच फलंदाज रोहित जेवढे आपल्याला बाद होताना पाहायला मिळते. मुख्य पंच आपण पाहिले तर संजय भालेराव सरांना आपण पाहतोय. तर तर सातत्यानं ऑल इंडिया ओपन टुर्नामेंट मध्ये देखील आपण या पंचांना काम करताना पाहिलं. एक जुने जाणते क्रिकेटर आहे, त्यांच्या शरीर यष्टीकडे आणि खरं तर त्यांच्याकडे पाहिल्यानंतर कुणाला देखील वाटणार नाही की वयाच्या पन्नासीच्या पलीकडे ते गेले, परंतु अजूनही आपण पाहिलं तर सातत्यानं एक चांगल्या प्रकारची अंपायरिंग आपण त्यांच्याकडनं पाहिली.
यावेळीचा चेंडू होता आणि तिथे पंच कळवतात व्हाईट बॉल. हे खराब चेंडू आपण पाहतोय. एक अतिरिक्त अवांतर धाव. धावफलक पुढे जाईल. संघाचं अर्धशतक पूर्ण होतोय. पन्नास धावा, फिफ्टी ऑफ. समर्थ असोसिएट संघ बनवतोय पन्नास धावा. षटक क्रमांक आपण पाहिले तर सहाव्या क्रमांकाचे सुरू आहे. इथे आपण पाहिले तर चेंडू मात्र खेळण्याचा प्रयत्न होता. बॅक टू बॉलर अडवलाय. फॉलो थ्रू मध्ये डॉट बॉल. एक निर्धाव चेंडू आपण पाहिले तर इथे येईल. षटक क्रमांक संपण्यास आहे सहाव्या क्रमांकाचा. सहा षटकांच्या समाप्तीनंतर समर्थ असोसिएट संघ इथे आपण पाहिलं तर अमोल शेठ तावडे, अभिजित शेठ मोहिते पाटील यांच्या मालकीचा संघ बनवतोय सहा गडी बाद पन्नास धावा. फिफ्टी ऑफ. बॅटिंग पॉवर प्लेची उद्घोषणा करतात संजय भालेराव सर. यांनाच आपण इंडिया कप मध्ये पंचांच्या भूमिकेत पाहिलं. महाराष्ट्र प्रीमियर लीग मध्ये देखील आपण यांना पंचांच्या भूमिकेत पाहिलं. विशेषतः ऑल इंडिया ओपन टुर्नामेंट आपण सातत्यानं पाहत असतो. तिथे ऑल इंडिया ओपनचे आयकॉन खेळत असतात. तिथे आपण पाहिलं तर आपल्या परिसरातील संजय भालेराव सर सातत्यानं पंचांच्या भूमिकेत आपण त्यांना कामगिरी करतात. क्रिकेट खेळले, नुसतं क्रिकेट खेळलं नाही तर क्रिकेटचे सगळे क्रिकेट त्यांनी उकळून पाहिले आणि क्रिकेटच्या प्रत्येक नियमाची प्रचंड प्रचंड मोठा अभ्यास आपण पाहिलं तर त्यांच्या पाठीवरती सातत्यानं राहिलेला आहे. अनुभव फार मोठा आहे आणि गेली कित्येक वर्षे आपण त्यांना सातत्यानं मोठ्या नामांकित टुर्नामेंटमध्ये त्यांचा अंपायर म्हणून काम करताना पाहतोय. यावेळीचा चेंडूचा फटका फसलाय. झेल टिपलाय. Wicket keeper taken, very good catch. कारण का व्यासपीठाला बाउंड्री लाईन आहे, थोडं कॉपरेट करा. पाठीमागच्या बाजून भरपूर जायला जागा आहे किंवा पलीकडे देखील आपण पलीकडनं देखील जाऊ शकता प्रेक्षक गॅलरीच्या पाठीमागून. विनंती एकच असेल, मॅच सुरू असताना कोणी मैदानाच्या आतमध्ये बॅरिगेटच्या आतमध्ये येण्याचा प्रयत्न करू नका, हे आपल्या सगळ्यांना आयोजकांच्या वतीनं विनंती आहे. पन्नास धावा धावफलक होत आहे. सात विकेट आपण पाहिलं तर गमावल्या. सातवं षटक आपण पाहिलं तर सुरू आहे. बॅटिंग पॉवर प्ले आपण पाहतोय. अथर्व राजकीचा चेंडू होता, फटका फसलाय, झेल टिपलाय, आणखीन एक wicket, back to back wicket.
Thank you. Back to back दोन विकेट आपण पाहतोय. सलगच्या दोन चेंडूवरती दोन फलंदाजांना बाद करत अथर्व राजकी आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळतोय. पुनरागमन वापसी आपण पाहिलं तर करतोय. सलग तिसरी विकेट घेतली, विकेट हॅट्रिक पूर्ण केली तर इथे अथर्व राजकीसाठी पारितोषिक आहे. गोसेवक आणि गोमातांवरती सातत्यानं प्रेम करणारे या स्पर्धेचे मुख्य मार्गदर्शक सन्माननीय विजू शेठ पांडुरंग जगताप साहेबांच्या वतीनं पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. On hat-trick ball, wicket हॅट्रिकची संधी. यावेळीचा चेंडूचा खेळून काढला. डीप एक्स्ट्रा कव्हरला चेंडू ट्रॅव्हल होते. क्षेत्ररक्षक तैनात आहे. स्लीपर कव्हरचा क्षेत्ररक्षक आणि स्ट्रॉंग ऑफच्या अगदी मधोमध चेंडू अडवतोय आणि तोपर्यंत काही धावा देखील आपण पाहिले तर येत आहेत. स्कोरकार्ड पुढे जाईल, आकडे बदलत आहेत. एकावन्न धावा धावफलक होत आहे. पन्नास धावसंख्येवरती दोन विकेट आल्या आणि त्यानंतर एक सिंगल आपण पाहतोय. एकावन्न धावा, आठ विकेट गमावल्या, आठ षटकांची मॅच आहे. आठ दिवस रात्र सुरू असणारी क्रिकेटची स्पर्धा आपण पाहणार आहोत. आणि इथे आपण पाहिलं तर एक शॉर्ट बॉल येतोय, एक निर्धाव चेंडू आपण पाहतोय. प्रत्येक दिवशी आपण पीसीपीसीच्या माध्यमातून आठ संघांना पाहतोय. पुणे जिल्हा एरिया वाईज गटातून आठ टीमला आपण पाहणार आहोत. एक आमदार एक संघ विधानसभा गटातून आठ आठ संघ दोन हाफ मध्ये उतरताना पाहायला मिळतील.
झालं बघ, दोन दिवसांनी जाईल मग.
या वेळचा चेंडू होता, तिथे आपली फार मोठं पंच होत आहे. व्हाईट बॉल, खराब चेंडू आपण पाहतोय. अतिरिक्त अवांतर धाव येते. स्कोरकार्ड पुढे जातोय. बावन्न धावा धावफलक होत आहे. सातव्या क्रमांकाचे षटक आपण पाहिलं तर सुरू आहे. बॅटिंग पॉवर प्ले देखील आपण पाहिलं तर इथे आपण पाहतोय. आठ षटकांची मॅच, आठ ओव्हरचा सामना, प्रेक्षकांची प्रचंड मोठी गर्दी, मान्यवरांची प्रचंड मोठी मांदियाळी, संघाच्या संघ मालकांचे तोंड भरून कौतुक. या वेळचा चेंडू होता, इथे आपण पाहिलं तर पुढे सरकवत गेला. स्टेप आउट फटका आपण पाहतोय समोरच्या बाजूला वाईट स्ट्रॉंग ऑफला. तोपर्यंत एक सिंगल आहे. एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. त्रेपन्न धावा धावफलक होत आहेत. आठ विकेट इथे आपण पाहिलं तर गमावला गेला. सातव्या क्रमांकाचे षटक आपण पाहिलं तर सुरू आहे. आठ षटकांचा आठ ओव्हरचा सामना आपण पाहतोय. सांगवी पिंपळी गुरु दापोडी प्रीमियर लीग. इथे आपण पाहिलं तर चेंडू केलाय, फटका चांगला आहे. ऑन साइड मिड विकेटला क्षेत्ररक्षक तैनात आहे. प्रोटेक्शन आपण पाहतोय. धावा येत आहेत. स्कोर कार्ड होते आणि देखील सुरेख आहे, बॅकअप ताकदवान आहे. षटकाची होईल समाप्ती. बॅटिंग पॉवर प्लेचं सातवं षटक संपलं जाईल आणि धावफलक आपण पाहिलं तर इथे बनवलं जात आहे. समर्थ असोसिएट संघ, उद्योजक अमोल शेठ तावरे, उद्योजक अभिजित शेठ मोहिते यांच्या मालकीचा संघ प्रथमतः बॅटिंग करताना बनवतोय. आठ गडी बाद पंचावन्न धावा. मिकी माऊसला आपण पाहतोय. प्रेक्षकांचं कौतुक करतायत, प्रेक्षकांचं स्वागत करतायत, प्रेक्षकांचं मनोरंजन करतायत. लहान मुलांचं आणि लहान मुलींचं देखील आपण पाहिलं तर या स्पर्धेच्या माध्यमातून ते स्वागत करतायत. या स्पर्धेत आपण पाहिलं तर सातत्यानं काहीतरी वेगळेपण आपण पाहिले.
नवनवीन संकल्पना देखील आपण पाहिल्या. इथे आपण पाहिलं तर चेंडू खेळण्याचा प्रयत्न होता, तोपर्यंत एक सिंगल येते. एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड आपण पाहिलं तर पुढे जातोय.
नाही नाही, तो आरामशीर होता रे, काय नोकरी दोन.
विशालजी खैरे साहेब देखील उपस्थित होतात, आपलं स्वागत आहे. छप्पन्न धावा धावफलक होतात, आठ विकेट आपण पाहिलं तर गमावल्या. अठरा क्रमांकाचे षटक आपण पाहतो आणि या षटकातील पहिल्या डावातील शेवटचे पाच चेंडू ते मात्र इथे बाकी आहेत.
तिकडे कॅच सोडला, तिथं कॅच सोडला, इथं कॅच सोडला.